नमस्कार सर, आपलं थोडक्यात परिचय सांगा थोडा.
मी रावसाहेब दिगंबरराव पाटील देवकत्ते तारदडवाडीकर. मी या वंचित बहुजन आघाडी मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघातून एक उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा आहे.
सर, आपल्या पक्षाची भूमिका काय?
माझ्या पक्षाचं नावच आहे वंचित, त्यामुळं वंचित, शोषित, पीडित या घटकांना न्याय देण्याचं काम या पक्षाची भूमिका असेल.
सर, इथल्या बेरोजगारासाठी तुमच्याकडं तुमचं काय मत आहे?
मुखेड तालुक्यामध्ये बेरोजगारीचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात आहे, कारण आमच्या इथे जमीन, वहीत जमीन ही कमी आहे आणि त्यामुळं इथला शेतकरी हा अल्पभूधारक आहे आणि अल्पभूधारक असल्यामुळे इथल्या शेतीवर यांचा उदरनिर्वाह भागत नाही. त्यामुळं इथल्या लोकांना 6 महिने विस्थापित व्हावं लागतं, म्हणजे 6 महिने इथे आणि 6 महिने बाहेरगावी राहावं लागतं आणि इथल्या मुलांना, इथल्या बेरोजगार लोकांना काम मिळत नाही, कारण इथं कारखाने नाहीत, उद्योगधंदे नाहीत, म्हणून इथल्या बेरोजगारांना काम मिळत नाही, म्हणून त्यांनासुद्धा बाहेरगावी 6 महिने जावं लागतं. म्हणून बेरोजगारीचा प्रश्न आज इथं खूप मोठ्या प्रमाणात आमच्या तालुक्यामध्ये भेडसावत आहे.
सर, बेरोजगारीचा प्रश्न चांगल्या प्रमाणे मांडला तुम्ही. तर इथं मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आहेत त्याचे आणि सर तुम्ही स्वतः प्राध्यापक आहात, त्याला काय सांगाल?
या ठिकाणी मुखेड तालुक्यामध्ये म्हणावं तितक्या प्रमाणामध्ये शैक्षणिक दृष्ट्या खऱ्या पद्धतीनं दर्जेदार शिक्षण संस्था या ठिकाणी नाही आहेत आणि त्यामुळं दर्जेदार शिक्षण माझ्या इथल्या लहान बांधवांना मिळत नाही. तर त्यासाठी शैक्षणिक संकुल चांगल्या प्रकारचे उभा करावे लागतील, तेव्हाच आमच्या लेकरांना चांगलं शिक्षण मिळेल आणि चांगलं शिक्षण मिळाल्यानंतर निश्चितच त्यांचा भविष्य हे उज्ज्वल असेल. त्यासाठी शिक्षण संस्था या चांगल्या असल्या पाहिजेत.
सर, तुम्ही जर निवडून आल्यानंतर विधानसभेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता मांडताल?
मी आपलं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो, कारण या गावकऱ्यांनी जे आज माझ्यावर प्रेम दाखवलेलं आहे ते अतिशय खरंच भावनिक होऊन मला खूप प्रेम दिलेलं आहे. आणि तुम्ही जे विचारलेला प्रश्न आहे तर इथल्या विद्यार्थ्यासाठी विधानसभेमध्ये विद्यार्थ्यासाठी पहिला प्रश्न माझा असेल की इथल्या शैक्षणिक संकुल चांगलं करण्याचं काम, दर्जेदार शिक्षण देण्याचं काम पहिलं करेन. कारण बाबासाहेबांना सांगितलेलं आहे की आधी शिक्षण जर चांगलं मिळालं तर शिक्षणामुळं जीवनाचा विकास होतो आणि पहिलं शिक्षण देण्याचं काम करेन आणि त्याच्यानंतर पुढच्या ज्या काही गैरसोयीता आहेत सुधारणा करण्याचं काम मी पुढच्या काळात करणार आहे. म्हणजेच इथला लेंडी प्रकल्प असेल, म्हणजे सिंचनाचा प्रश्न असेल, उद्योगधंद्याचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, तर ते पूर्ण करण्यासाठी 100% वंचित बहुजन आघाडीचा एक जिम्मेदार प्रतिनिधी म्हणून मी काम करण्याचं काम करेन.
सर, शेतकऱ्यासंबंधात काय मत आहे?
इथल्या शेतकऱ्यांना शेतीच कमी असल्यामुळे उत्पादन हे कमी होते आणि कमी शेतीमध्ये उत्पादन जर वाढवायचं असेल तर आधुनिक पद्धतीचा वापर करावा लागतो आणि ते आधुनिक तंत्र विकसित करण्याचं काम आमच्या तालुक्यामध्ये झालं पाहिजे, म्हणजे सिंचन आलं पाहिजे. दुसरं म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं जे आधुनिक पद्धतीनं शेती केली जाते कमी शेतीमध्ये ते केलं पाहिजे आणि त्याच्यासोबत म्हणजे इथल्या शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे. कारण आम्ही आता एखाद्या म्हणजे पिकांचा भाव वाढलेला असेल तर तो भाव वाढला म्हणून आम्ही जर ते पीक लावलं, सगळे लावलो की भाव सगळा खाली पडून जातो. म्हणजेच आपली सोयाबीनची स्थिती आपण पाहिलेली आहे, कापसाची स्थिती पाहिलेली आहे. म्हणजे आपण पेरलेल्या पिकाला भाव हमी न मिळाल्यामुळं आमचा शेतकरी आज म्हणजे मातीमध्ये पैसे टाकतो पण परत घेताना त्याचे अर्धेसुद्धा पैसे मिळत नाहीत. म्हणून माझा शेतकरी बांधव आज अतिशय म्हणजे दुर्बल होत चाललेला आहे आणि त्याला जर चांगलं सक्षम बनवायचं असेल, कारण आपला देश कृषीप्रधान देश म्हणून आपण म्हणतो आणि या कृषीप्रधान देशामध्येच जर शेतकऱ्याची अशी दयनीय अवस्था असेल तर मग शेतकरी जगला नाही, जो पोशिंदाच जगला नाही तर मग आपण जगणार नाही. म्हणून शेतकऱ्यासाठी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये मी जर विधानसभेमध्ये गेलो तर निश्चितपणे शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव देण्यासाठी मी 100% त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आपला प्रश्न उपस्थित करेल, एवढं मी या ठिकाणी सांगू शकतो.
धन्यवाद सर.